तर ट्रेनमध्ये बाजूलाच अं, नवीन ओळख झाली आहे. तुम्ही कोणत्या गावचे? आमचा भाऊ भेटलेला आहे. आपल्यासोबत हा S M Malvani Shailesh Mestry.
कंटाळलो.
ते का कंटाळो येईल हा, तो आज ब्लॉग बनवत नाही हा.
टकलू हैवान झाले. टकलू हैवान झालं.
तो म्हणतो टकलू हैवान झालंय.
सही.
तर आम्ही इलाव ठाण्यात. लाईन शोधता.
बँगलोरची लाईन. बँगलोर.
नमस्कार, मी pratiksha sutar तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या prati kokan vlog या यूट्यूब चॅनलमध्ये.
शकता किती गर्दी आहे इकडे. जास्त शैलेश हैराण झालो हा. एका लाईन नाही भेटत हा. शैलेशला ओळखीचे भेटलेत आणि आमका लाईन मध्ये नंबर भेटला, उभा राहू भेटला.
ब्लॉगर आता ब्लॉगर लागतं, मुंबईत लागतं.
फायनली आमची ट्रेन इलेली हा आणि आता आम्ही चाललो ट्रेनमध्ये. तर बघा गर्दी पण भरपूर हा.
तर ट्रेन इलेली आहे आणि आम्ही चालतो लाईन मध्ये. फायनली इकडे जागा भेटली आणि अं, शैलेश जागा शोधता. शैलेशला जागा ठेवलेली आहे आणि शैलेश बॅग आणून गेलो. तर शैलेश इलो.
तुझ्यामुळे झाला सगळा, तिकडे जाऊन बसलोय मी.
तू तिकडे का गेलास?
बरोबर मोबाईल.
फायनली शैलेशला जागा भेटलेली आहे. आणि बघू शकता गर्दी पण भरपूर आहे, पण जागा भेटली त्याच्यातच आम्ही खुश आहोत. तर फायनली आता गावात जाऊन भेटलेला. आजची रात्र इकडे, नंतर मग डायरेक्ट गावात.
आणि हय पण शैलेशला ओळखीचे भेटले आहेत, तर त्यांका सुद्धा काय ना काय सांगता. आणि इकडे बॅगेक जागा करता. तर बॅगेक जागा नव्हती तर कशी तरी ह्यांना जागा केला ना बॅग ठेवूक.
Thank you Shailesh, thank you. मध्ये तर ट्रेनमध्ये बाजूलाच अं, नवीन ओळख झाली आहे. तुम्ही कोणत्या गावचे? तर हे विसरले गाव.
तर हे कणकवली कुडाळचे आहेत. तर कणकवलीचे कोण आहेत? तर ती कणकवलीची आहे आणि ही कुडाळची आहे. होय ना? हा. आणि हे त्यांच्या सोबत आहेत.
अरे आमच्या गावात तुमच्या गावात
तुम्ही कोणत्या गावचे आहेत? तर हे कणकवलीचे आहेत
बहीण मेली आहे. मोठी बहीण
आणि आपण कणकवलीचे आहेत. तुम्ही सगळे एकत्र आहात? हा. आज यो गावात असतो तर मासे पकडून गेलो असतो बिचारो. मागा घेऊन जातले ना मासे पकडू?
काम कर, ते बूट घालून ये.
काय काय
ते टोक्यारे बूट घालून ये.
तू घेऊन दे माका.
ते फक्त
काय
बहिणी का ना बायको घेऊन जायचं
मग तू माका घेऊन जातलो ना?
येतो. आता काय मुंबई आता स्वस्त पडले अगदी थंय माग गावात.
जा तू. तू माका मासे पकडून घेऊन नाही गेलास तर बघतोय मी. शैलेशने यो फॅन दिला ना गरम होता म्हणून. कसं वापरायचं यो? शैलेश, शैलेश कसं वापरायचं दाखव. आता बारा वाजून गेले आहेत. तर इकडे बघा शैलेश झोपलो हा. कोणता स्टेशन आहे हा? कोणता स्टेशन आहे?
नाही बाबा
बाहेर गेलेस आणि माहित नाही तुला. तर ह्यो बाहेर गेलेलो आणि ट्रेन थांबली आता. तर ही वीर स्टेशनला खाली उतरलेली आणि आता वरती चढली आहे. काय घेऊन इलास? आणि आता वाजलेत पावणे तीन. ट्रेन थांबली आ आणि सगळे अजून जागेच आहेत.
आता होतोय.
काय झाला?
आपटलो.
आपट अजून
कुठे आता?
पाचच्या गाडी नेते ना आता बरा झाला असता, झोपान तरी इला असतो.
तू देव.
आणि आता वाजली आहेत सात. रत्नागिरी स्टेशन इला आणि ट्रेन पण लेट झाली आणि शैलेश खाली जाऊन झोपलेलो. नंतर इले टी सी, ज्यांनी तिकीट नाही काढलानी होती त्यांका फाईन मारत होते. आणि नंतर आमचो भाऊ उठलो. तेका सांगून ठेवलंय की नांदगाव रेल्वे स्टेशनला गाडी जर क्रॉसिंगला थांबली तर तिकडे उतरूया.
तर टी सीनी आपला काम केलं आणि ज्यांची तिकीटं नव्हती त्यांका फाईन मारला आणि नंतर निघून गेले. ह्याची झोप उडत नव्हती.
बाय
बाय बाय. तर नांदगाव रेल्वे स्टेशनजवळ येत होता, तर म्हणून मी डोअरला गेले, कारण जर क्रॉसिंग लागला तर माझा लक की मी उतरन आणि लगेच आमच्या गावात थंय ना मग माका चालत जाऊक भेटत. आणि ट्रेन आमच्या रेल्वे फाटकाजवळ म्हणजेच आमच्या गावचो जो रस्तो हा तर तिकडनं ट्रेन जाता. तर ह्या आमच्या गावातला रेल्वे फाटक जा आमच्या घराजवळच हा आणि हा दत्त मंदिर. ट्रेन स्लो होता, म्हणजे असं वाटतं की ट्रेन इकडे क्रॉसिंगला थांबत. तर बघा इकडे सगळा हिरवागार झाला, पाऊस लय पडलो आणि मस्त सगळा निसर्गरम्य वातावरण झालेला हा, बघूनच एकदम भारी वाटता. आणि फायनली ट्रेन नांदगाव रेल्वे स्टेशन जवळ येईलेली हा. स्लो होता म्हणजे थांबत ट्रेन.
काय माहित माहित नाही.
आणि फायनली आमचा नांदगाव रेल्वे स्टेशन इला हा. ट्रेन स्लो होता.
तर फायनली आम्ही उतरला.
वाटलं होता नांदगाव थांबत.
देवासारखी ट्रेन थांबली आहे आमच्या स्टेशनला. बाय बाय, पुन्हा भेटू दोन दिवसांनी. त्याला आता मासे पकडून घेऊन जातलस ना?
वाट बघ वाट.
नाही बोलूच बंद करतात ते तुझ्यासोबत.
होय.
तर फायनली ट्रेन थांबली नांदगाव रेल्वे स्टेशनला. तर मी इकडनं चालत चाललंय, आमचं घर इकडनं जवळच आहे आणि शैलेश सुद्धा हरकुळात जातलो आहे तिकडनंच. तर नांदगाव रेल्वे स्टेशनपर्यंतचो ठाण्यापासूनचो प्रवास तुमका कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढचे चढणीचे माशांचो वगैरे व्हिडिओ बनवूचो माका, पण पाऊस काय नाही या, बघू पुढचे व्हिडिओ कोणते असणारच. तर तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक कमेंट करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.